जय हिंद, जय भारत. मी हवालदार Narayan Sangar आणि आज आम्ही ज्या बुरुजावरती आलेलो आहे हा पन्हाळगडाचा पर्णाकृती बुरुज आहे. आपण बघू शकता ह्या बुरुजाचं वैशिष्ट्य सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. आपल्या समोर जे दिसणारं जे पठार आहे ते आहे मसाईचं पठार. मसाईचं पठार आहे आणि हा पर्णाकृती बुरुज का आहे, याला पर्णाकृती का म्हटलं जातं, कारण मी आपल्याला सांगणार आहे. कुठलाही बुरुज हा गोल असतो किंवा चंद्राकृती असतो, पण हा पर्णाकृती असण्याचं कारण असं, या बुरुजावरून इकडं असणारा जो वाघ दरवाजा आहे, तबक उद्यानाच्या वरती असणारा वाघ दरवाजा आहे जो आता झाडामधून दिसत नाही, त्याचबरोबर इकडे जे असणार आहे पूर्ण वारणेचं पठार आहे. पूर्ण वारणेचं जे खोरं आहे ते पूर्ण वारण खोऱ्यावर नजर ठेवण्याचं कार्य या बुरुजावरून व्हायचं. दुसरी गोष्ट, जो मसाईच्या पठारावर येणारा जो वारा आहे तो वारा दुमदला जावा यासाठी सुद्धा या बुरुजाचं कार्य झालेलं असावं. कारण जर पूर्ण गोल असता आणि त्यामध्ये वाऱ्याचे प्रमाण फास्ट असतं पूर्वीच्या काळामध्ये, आता असं वारं येत नाही, हे कसं येत असेल, त्यामुळे या वाऱ्यासाठी. दुसरी गोष्ट जी ही पाण्याची चर आहे, ही चर कशासाठी असू शकते आपण ओळखू शकता. ह्या चरीचा वापर पाणी जाण्यासाठी तर एक आहेच आहे, त्याचबरोबर गडावरती जी तोफ आहे, जसं ह्या ठिकाणी अशी तोफ ठेवून तोफेचा जो मागचा पार्ट आहे त्यात घालून तोफ फिरवायचं काम सुद्धा ह्या ह्याच्यातून होत असावं, ह्यासाठी सुद्धा असा हे बुरुज आहे, आपण पाहू शकता. हे एक पौराणिक असा ऐतिहासिक असणारा किल्ला आहे, पौराणिक किल्ला आहे आणि एक इतिहासामध्ये याची नोंद. दुसरी मी आपल्याला एक गोष्ट दावू इच्छितो जी इथं आहे, याचा थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता आपण हे पाहू शकताय, हा इथं खोलगड भाग आहे. हे का असतंय तर तोफेचा एक भाग जो आहे यात ठेवला जातो, तोफेला फिरवण्यासाठी ही चर आहे असा अंदाज होऊ शकतो, असं असं असावं. ऐतिहासिक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी या थोडस काल्पनिक सुद्धा आहेत, आपण मानायला पाहिजेत आणि आख्यायिका सुद्धा आहेत. त्याचबरोबर आता हे सगळ्यात मोठं विलक्षण असे एक ठिकाण आहे, हे आपण पाहू शकताय. गडावरती एक असा दगड आहे, त्या दगडाला पूर्ण एक पाण्याचा जसा वाटी आहे, वाटीचा प्रकार आहे. याचं कारण काय असावं, सैनिकांच्या ज्यावेळेस ड्युटी बदली व्हायच्या, घटका बदली व्हायच्या, तर ह्यात पाणी साठून ह्यात पान वगैरे पूर्वीच्या काळामध्ये ठेवलं जायचं. त्याला एक एक नाव आहे, ते नाव थोडं मी विसरून गेलो, पण ऍक्च्युली ते पान वगैरे ठेवलं जायचं आणि ते ठेवल्यावर ते पान पाण्यात बुडलं किंवा पाण्यात वर आलं तर समजायचं की आपली ड्युटी बदलली. ड्युटीचं टाइम टेबल सांगण्याचं, घड्याळाचं काम करण्याचं ठिकाण आहे, हे आपण बघू शकताय. हा ऐतिहासिक असा बुरुज आहे. इकडेच पुढे हा ज्या हॉटेल आहे, हॉटेलच्या पलीकडे साईडला पुढचं पुसाटी बुरुज आहे. या गडाला टोटल बत्तीस बुरुज आहेत. या गडावरती कमीत कमी चाळीस शिलालेख आहेत.
दहाशे चोपन्न ते अकराशे सत्तर या कालखंडामध्ये शिलार राजा भोज द्वितीयने हा किल्ला बांधला. छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावरती अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला पहिल्यांदा आलेत. छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्यांदा या किल्ल्यावरती आले, दोन मार्च सोळाशे साठ ला आलेत. ज्यावेळी गडाला वेढा पाहिला बसला, वेढा बसल्यानंतर साडेचार महिने छत्रपती शिवाजी महाराज या गडावरती राहिले आणि बारा जुलै म्हणजे उद्याच या किल्ल्या किल्ल्यावरून छत्रपती शिवाजी महाराज निघून गेले. आणि तो इतिहास सर्वांना माहित आहे. हा ऐतिहासिक आणि पौराणिक असा किल्ला आहे. किल्ले पन्हाळगड कोल्हापूर पासून फक्त वीस किलोमीटर अंतरावरती आहे. वारणेचं पठार आहे आणि आपल्याला अनेक गोष्टी दावायची आहे. हा जे डोंगर आहे, हे पुढे जे असणारे जे बत्तीस शिराळा आहे, त्याचबरोबर इकडे जे असा डोंगर आहे हा किल्ले मच्छिंद्रगड इथून चाळीस किलोमीटर अंतरावर. ज्यावेळी या किल्ल्यावरती कोरोना कालखंडामध्ये इथून जर बघितलं तर किल्ले मच्छिंद्रगड क्लिअर दिसत होता, पोल्युशन मुक्त एरिया होता. त्या मच्छिंद्रगडावरती रिपोर्ट द्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराज इकडून आपले मावळे इकडून तिकडे रिपोर्ट दिला जात होता. तरी किल्ले मच्छिंद्रगड सुद्धा इथून दिसत होता, तिकडचा बुरुज इथून दिसत होता. म्हणजे ऐतिहासिक असणारा हा किल्ले पन्हाळगड ही बॉर्डर होती आणि आदिलशाहीची राजधानी होती. आदिलशाहचं मुस्लिम सत्तांचं साडेआठशे वर्ष राज्य या किल्ल्यावरती झालं. पण आज छत्रपती शिवाजी महाराजांचा हा किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य वाढवण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी आदेश दिला होता कोंडाजी फर्जंदला. कोंडाजी फर्जंद हा किल्ले रायगडावरून सकाळी निघालेत, संध्याकाळी ते मलकापुरात पोहोचलेत आणि अण्णाजी पंतांची त्याची भेट झाली. अण्णाजी पंतांनी कमीत कमी महिनाभर ह्या किल्ल्याची पूर्ण टेहाळणी केली होती आणि साठ मावळ्यांशी कोंडाजी फर्जंद हा पुसाटीच्या बुरुजाच्या पलीकड साईडला जे पठार आहे मोकळं, त्या पठारानं वालं जाळं, धनगरांची घोंगडी, धनगराचं डालग ह्यात बसून ते किल्ले पन्हाळगडावरती आलेत आणि साठ मावळ्यांनी किल्ले पन्हाळगड हा ऐतिहासिक किल्ला जिंकून घेतला. तो एक ऐतिहासिक असा विजय इतिहासामध्ये एक नोंद होण्याचा काही विजय आहे, एवढंच मी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे एकदम प्रामाणिकपणे राज्य कारभार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य वाढवण्याचं, हिंदवी स्वराज्य वाढवण्याचं महान कार्य केलं, कारण त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा होता. असा प्रामाणिकपणाचा इतिहास त्यावेळी एक ऐतिहासिक असा इतिहास सांगताना छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहतोय असं मला वाटतंय. आणि आज अकरा जुलै आहे, वारा सुसाट्याचा आहे, तर बारा जुलै सोळाशे साठ जो दिवस असेल तो कसा असेल याचं चिंतन सर्वांनी करावं, एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.